अमा शांतुल्या गाडी चालू होती काय रे? पोंगा वाजला ना, उतर ना पटकन उतर बापा, मग राहून जाशील ना गाडीतच. हा उतर उतर पटकन उतर, मग चालते गाडीत उठ उतरशील का बापा?
दुसऱ्या गाडीचा पोंगा होय नाही, या गाडीचा नाही होय.
अं, मी म्हणली का आपल्या ह्याच गाडीचा होय काय बापा? हा इथूनच तर आवाज आला, चांगला आवाज आला ना कानामध्ये. हा
अं, बरं मग शांताबाई बाबा, बरं मग मी आता हेच होय आपल्या सीटा तिघाचे, एक वरतं खालतं आणि एक हे खालतं, आणि मग हे इथच्या सीटवाले आहे इथं, हे मधातल्या सीटवाले येतील तर मग हे वरतं करून द्यायचं. खालची आपली होय. हा शांताबाई, खालची आपली, एक वरची, एक मिडल आणि एक हे खालच्या दोन, हं, आपल्या सीटा.
बरं ठीक आहे ना शांतुल्या, हेच होय ना ह्या दोन आणि एक इच्छी खालची. मी व इथं चालली जाईन मंधात आणि आई बाबा खालता राहतील.
हो हेच आहे, इथच्या इथं जवळ जवळच आहे तिघाच्या बी. बरं सांभाळून जा जा मग. हा पोचले क मले फोन कर जा. हा शांताबाई मले फोन करजो, पोचली का तिथं आपल्या जबलपूरले पोचली का मला फोन करजो.
हो ठीक आहे, तू आता पटकन जाय आता, मग तिकडे तुले जावाले उशीर होईन. हो ना तेच तर म्हणतो, मग अजून तिकडे जावाले उशीर होईन ना शांतुल्या, तुले चाललं जाय आता पटकन, आम्ही बसलो आता, आता काही फिकर नाही आता. हा
अं, बरं बरं ठीक आहे बाबा, पायजा बरोबर राहिली की सांभाळून. हं? हो हो फिकर नको करू तू, आम्ही बरोबर सांभाळतो. हो हम्म चाल मग बाई, जातो मी. बरोबर जा, व्यवस्थित व्यवस्थित आंघोळ करून दर्शन करून व्यवस्थित या वापस. हा
हो हो शांतुल्या बरोबर जातो आणि बरोबर येतो. अहो तुम्ही कायले चालले हो शांताचे बाबा, बसा ना तुम्ही एका ठिकाणी, गाडी गिडी चालू होईन तर पडान ना तिथंच बुद्रुकीन.
हा एका एस टी होय काय? पहिल्यांदाच बसले का तू ट्रेन मध्ये? हा कुसुम, पहिल्यांदाच बसले का ट्रेन मध्ये? एस टी होय काय? धक्क्यानं चालू होते धक्क्यानं बंद होते.
नाही तरी बी चालू झाली म्हणजे थोडासा धक्का मारते, पडून जाण. बसा ये हो शांता, तू बी बसा चुपचाप बसा बरं एका ठिकाणी, आता हिंडू नका इकडे तिकडे, एका ठिकाणी बसा. आपल्याला जागा भेटल्या चांगल्या तर जागेवर बसून राहा मस्त. होय मस्त जागा भेटून गेली आपल्याला, आता जातोरी काही टेन्शन नाही, काही थकान नाही येत आणि काही नाही येत, मस्त आरामानं जाणं होते. आता आठ वाजता जेवून घेऊ. हम्म तर आपली कन्फर्मच तिकीट आहे ना, मग काऊन जागा नाही भेटणार, आणि लोकल मध्ये थोडी बसलो आपण. हो बाई असंच करणं परवडते. हा तर मस्त जाणं होते आरामानं. मग पाय का नाही होऊन राहिलं का नाही आई, मस्त आरामानं जाणं. आता तू शांत राह आता फक्त, हा तू शांत राह म्हणजे झालं आपलं पल्ल पार. आणि तू घाईच करत होती घाईच करत होती, आताही घाई घाईच करून राहिली. त्या टायमाला गेलो असतो ना आई, यात्रा होती त्या टायमाला गेलो असतो ना तरी मस्त स्नान झाली असती. त्या यात्रेच्या टायमात गेलो असतो का निशांते तरी मस्त झालं असतं. त्या टायमामध्ये लय मोठे मोठे नागा साधू काय मोठे मोठे लोक लय स्नान करून आले, गुरुजी लोक, साधू लोक, संत लोक लय स्नान करून आले त्या टायमाले. त्या टायमाला तरी गेलो असतो का नाही तर मस्त झालं असतं.
आताही होते, आता नाही होत का मस्त स्नान? आताही मस्त होते. मन पवित्र तर सर्व जग पवित्र.
त्या टायमाला गेलो असतो ना आई, तू म्हणशील त्या यात्रेच्या टायमाला गेलो असतो का नाही तर आपल्याला जागा नाही भेटली असती बसाले, काय उभं राहायला जागा नव्हती भेटत गाडीमध्ये, आणि यात्रेत तर दूरच. काऊन नाही भेटत होती आपल्याला जागा? आता तूच तर म्हणली ना आपली कंदम तिकीट आहे म्हणून.
आई आई तू कनी असं काही काही बोलून आणशील बा आपत मावर. काय बापा काय ख- खराब बोलली का मी? आता तूच तर म्हणले ना आताच का कन्फर्म तिकीट आहे आपली म्हणून म्हणून जागा भेटली, तर ताई बी गेलीच असती ना आपण हं? तर मग त्यावर कायची आपत आली असती? आई आता नाही येत तुले बोलता तर नको बोलू ना, अशी काय तर काही तर नको बोलू. कन्फर्म म्हणत असते त्याले, काही बोलतो आई तू. हं, आता ते नाही येत बापा एवढे कठीण कठीण शब्द, तर जे तोंडात आलं ते म्हणतो. आता तू कशी म्हणतो तर नाही जागा भेटणार होती, कम नाही भेटली असती ताई बी भेटली असती. नाही नाही आई, तेव्हा कन्फर्म तिकीट वाले बी जागा नाही भेटे, खिडक्या लावून दे ना, एवढी गर्दी होय. अगं बिना तिकीट वालेच लोक भरून जाय आणि खिडक्या लावून देत, चढून नाही देत लोक खायले देव लोक खायले, अशी गर्दी होते त्या टायमाले. मग हे आपलं बरं झ- होऊन राहिलं आता मस्त होऊन राहिलं आपलं मस्त शांततेनं, गाडीत बी शांतता आणि तिथं संगमवर बी संगम घाटवर बी मस्त शांतता राहील, तिथं आरामानं आपली पूजा पाठ स्नान करता येईल आपल्याला. आई आजी आजोबा नाही आहे घरी, कुठे गेले? तू गेलीच होती काय तिकडे? मी घरातच पाहून राहिली तुले. हा पोरगी गेली कुठं म्हटलं? तुला अभ्यास करायला बसवला होता ना मी, अभ्यास करता करता तुला तिकडे जावाची काय गरज होती? हा काऊन गेली होती तिकडे? झाला आई माझा अभ्यास, होमवर्क झाला, मग मी थकली होती म्हणून म्हटलं थोडीशी जाऊन पाहतो म्हटलं आजी आजोबापाशी. आजी आजोबाच नाही आहे घरी, कुठे गेले आई? कुठे गेले आजी आजोबा? मला सांगून बी नाही गेले, मला आजीने सांगितलं बी नाही. मी बी गेली असते आजी संग. मला नाही माहित बाबा कुठं गेले तुझे आजी आजोबा, तर मला सांगून जातेत काय? मग बाबा कुठे गेले आई? बाबा तर लवकर येऊन जातेत ना ऑफिसहून घरी, आज तर बाबा नाही आले. बाबा बी गेले काय? आजी आजोबा आणि बाबा गेले काय? बाबा नाही तुला सांगितलं नाही काय? मला सांगितलं नाही बाबाने. काय माहित बाबा कामानिमित्त गेले असेल ते बाबा, त्या बाबाने सांगितलं नाही मला. येवाचेच आहे अजून, मीच तर वाट पाहून राहिली त्या बाबाची, आता येतीन मग येतीन. आले कुठं गेलते हो एवढे वेळचे? हा एवढा टाइम लागला काय? एवढा टाइम लागते? बाबा आजी आजोबा बी घरी नाही आहे. आजी आजोबा कुठे गेले? कुठे नेऊन दिलं तुम्ही तुम्ही आजी आजोबाला कुठे नेऊन दिलं?
आजी आजोबा प्रयागराजले गेले बाई, ते आपले गंगा यमुना सरस्वती संगम घाट आहे ना तिथं, तिथं गेले स्नान करायले.
बापा बापा बाबा आजी आजोबा एकटे गेले एवढ्या दूर? अम्मा भाई.
नाही बाई, एकटे नाही गेले, शांता आत्या गेली ना, शांता आत्या संग गेले.
आता कधी आलती बाबा? मला सांगितलं बी नाही आता ना. आपल्या घरी आलती का बाबा आता? राधा झालं असं तुझं इन्व्हेस्टिगेशन. हा चल वय अभ्यास कर जरासा राहिला तुला. हा होमवर्क झालं म्हणून काय झालं? ते टेबल गिबल असेल ते याद कर, जाय पाढे याद कर. आई तू नाही सांगितलं मला आत्या येते म्हणून, आत्या आली होती तर. मला काय माहित राहते हो, मला पहिलेच तर म्हटलं ना तुला, मला काहीच नाही माहित म्हणून. जा आता झालं असं तुझ्या प्रश्नावली, जाय जरासे पहाडे गिहाडे याद कर जाय. बाबा
राधा जा बेटा, पाडे याद कर, परीक्षा आहे ना आता. हा जाय जाय जाय, पाडे आठवण कर बरं, जाय बरं.
भल्लीच गोष्ट मी आहे, येडं लावून तेवढं विचारते.
प्रेमानं सांगा लागते शोभा, आता ऐकतेत लेकरं, असं कावरल्यानं ऐकते काय? अजून ते बिरक गेलीपणा करते.
जाऊ द्या, तशी बी ते तुमच्यासारखीच झाली, तुमच्यावरच गेली ते. आजी आजोबाची आणि आत्याची चमची आहे.
काय ना चमची झाली आणि मी काय ना मी काय ना माय तशीच आहे ना काय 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 होय आता. आता मी सहन करून करून ना शोभा, हा उलट्या हाताची चांगली बुकीत देऊन देईन. मला जास्त बोलली गेली तर आता आई बाबा बी नाही आहे आता. आई बाबा राहते जवळपास, मी म्हणून घरामध्ये कल्ला करत नाही. आता दोन तीन दिवस आई बाबा आहे ना, आता तू उलट सीधं काही बोलू नको. आता मी चांगलं झोडतच बसन तुले.
बरं जाऊ द्या, नाही बोलत बापा काही आता. आणि एवढा उशीर लागला का तुम्हाला? काय एकदम अर्ध्यापर्यंतच नेऊन दिलं? गाडी तर जमतेम होतीच ना, तर गाडीत बसून दिला नाही, येऊन गेले असते, एवढा टाइम लागला तुम्हाला?
हो लागला, घे आता भूक लागली मुली, वाढ आता लागला टाइम. गाडी लेट होती गाडी, हो गाडी लेट होती, बसून दिलो, सीटा समजावून सांगितलं मग आलो. मग येता येता टाइम नाही लागत काय? लागते टाइम. हं ट्रॅफिक राहते, काही राहते, रात्रीचा टाइम होता. घे जास्त प्रश्न नको करू आता तू, आता जेवण वाढ आता जाय, भूक लागली मुली.
हो धुवा हात पाय तोंड वाढतो.
ताई माझी सीट आहे ही मिडल, तर जरा तुम्ही मला माझी सीट देता का आणि तुम्ही त्या सीटवर जेवण करता का?
बसा ना भाऊ, बसा ना जराशी. आता आता जरासं जेवण तर करू द्या बापा. का तुमची सीट आम्ही तुमच्या सीटवर आम्ही फैलतो काय? आमच्या बी एक एक अलग अलग सीट आहे, म्हणजे त्याची एक सीट आहे, माई एक सीट आहे, माई पोरगी होती तिची बी एक सीट आहे, आमची तिघाची अलग अलग सीट आहे. तुमची सीट काही आम्ही घेऊन पळत नाही. थांबा जराशी, आता जेवता जेवता उठवता काय आम्हाला? जेवण करू द्या हा? आणि मग घ्या तुमची तुमची सीट.
आई नाही नाही नाही, घाई नाही मला, घाई नाही, बसतो मी थोडा वेळ, मी इकडे बसतो थोडा वेळ. जेवा जेवा तुम्ही सावकाश जेवा, हा जेवा सावकाश जेवा, एवढी काही घाई नाही.
हो जेवू द्या आरामानं.
जेवा जेवा हा जेवा आरामानं जेवा. तसे कुठं चालले, कुठं तुम्ही, कोणत्या स्टेशनवर उतरणार आहे?
तुम्हाला काय त्याचं घेणं देणं, आम्ही कोणत्याही स्टेशनवर उतरू, कुठेही जावं, आणि आमच्या संग यावाचं आहे काय तुम्हाला? एवढी विचारपूस करून राहिले तर.
नाही नाही आई, नाही नाही, तसं काही नाही म्हणायचं होतं मला, मी सहज विचारलं. चला नका सांगू, तुमची इच्छा तुमची मर्जी, जेव्हा सावकाश जेव्हा, मी बसतो इकडे.
आई काय हे आई, काय कशी बोलतो तू? तो एवढा नम्रतेनं बोलून राहिला आणि तू एवढी खेचकावून बोलून राहिली त्याच्या संग. वैकीचा आहे का तू आपल्या? शांता वैकीचा आहे काय? हा आता आपल्याला विचारते कुठं उतरताना, मग बरोबर बरोबर नजर ठेवन आणि उतरताना आपली बॅग लांबून देईन, आपली पर्स लांबून देईन, अशा याचा भरोसा करता येते काय? हम्म कसं म्हणते आल्याबरोबर उठा तिकडे बसा, माई सीट होय, जसं काय आपण त्याची सीटच खाऊन राहिलो. असंच बोला लागते ट्रेन गाड्या घोड्या म्हणजे असंच बोला लागते अं, खेकावून र रोख्यानं. मग आई सगळे लोक सारखे नसते ना, सगळे लोक सारखे राहते काय?
हो शिकू नको मले, अशा गाड्यामध्ये डेअरिंग न राहावं लागते, असंच खेचकावून बोलायला लागते कोणा बी संग. तो बोले ना किती विनम्रतेनं, आपण खेचकावूनच बोला. नाही नाही तसं नसते ना, समोरूनचा माणूस नम्रतेनं बोलला तर आपणही नम्रता दाखवली पाहिजे. आणि तो त्यानं दादागिरी टेटरी टेटरपणा केली तर आपणही करा. त्यानं काय म्हटलं, फक्त आता सहजतेनंच म्हटलं होतं ना त्यानं का बा तुम्ही तिकडे बसता का, माझी सीट होय मला द्या. तर आपण प्रेमाने म्हणू शकली असती तू दादा थांबून जा, आम्हाला जेव द्या मग तुम्ही तुमची सीट घेऊन घ्या. प्रेमाने म्हणू शकली असती ना, तेच खेचकावून काऊन बोलली एवढी? हा एवढी तू खेचकावून बोलली तरी तो नम्रतेनंच बोलला ना त्या संग, ना तर दुसरा कोणी राहिला असता आता आता किती तिरगी मिरगी झाली असती.
शांता म्हणून कधी मी तुझ्या आईले कुठं नेत नाही. अशी आहे तुझी आई, तुझ्या गावपर्यंतच येतो ना तर माझ्या दिमाग खाऊन टाकते.
हो ना बाबा, हा दादागिरी डेरिंग हे एका जागी राहते, प्रेमा प्रेम बी एका जागी राहते ना. तुम्ही दोघंही बापले का सारखेचा, बापले की सारख्याचा. काही ओळखीचा माणूस आहे काय तो? ओळखीचा आहे काय? नम्रतेने बोलून राहिला तर ओळखीचा आहे काय? आजकाल चोर बी मोठे नम्रतेने शांतपणे बोलते मग आणि मांग मांग येते आणि काही गाठी काढून घेऊन माहित नाही पडत. काय समजते तुम्हाला? घ्या जेवा, घ्या जेवा, घे जेव पटपट, इथून अजून गाडी भरण मग जेवायला नाही भेटणार. घे जेवा पटपट आता पटकन. शांताचे बाबा हे पा, जेवढं जेवण होते तेवढं जेवा, आणि उष्ट करू नका, गिदाडा करू नका त्याच्यामध्ये, कालो कुलो नको करा. अल्ला दे अल्ला दे जेवण तेच भरून ठेवा, तो उद्या सकाळीच आपल्याला होईन, बाहेरचं खावा नाही लागणार पैशानं घेऊन.
आता जीव बी नाही का बा, आता उद्याचा उद्यासाठीच ठेवून देऊ काय? घे मग बांधून ठेवून दे बरं शांताबाई, घे आता नाही जेवत उद्याच देऊ.
जेवा जेवा बाबा जेवा, आरामाने जेवा, लागते तेवढं जेवा, जेवा जेवा. पाय हो शांता असे आहे तुये बाबा उलटच बोलते. आता मी काही गलत बोलली काय? लागते तेवढं कालू कुलू करू नका म्हटलं, अल्ला दे अल्ला दे जेवा म्हटलं तर काही गलत बोलली? आता असे बोलते बोलते मग घे म्हणते, मग जेवतच नाही म्हणते. सारखं बोला तर उलट लागते त्या बाबाले. हम्म जाऊ दे नाही, तू बी काय थोड्या थोड्या गोष्टीला घन घन लावतो, जेवू दे ना, घेऊन घेऊ इकत भेटते, थालीनुसार भेटते जेवण. एक दोन दिवस खाल्ल्यानं काही आपली तब्येत खराब नाही होणार, भेटते. हो पैशाची फिकर करू नको, पैसे आहे मापाशी, घे तू बी बिंदास जेव, लागते तेवढं जेव, बाबाले जेव दे, घनघन करू नको, चिडचिड करू नको, आणि लोकांवर कोणावर बी खेचकावू नको, शांततेनं राह. शांततेनं आलो ना तुला शांततेनं मी स्नान, पवित्र स्नान पाहिजे तुला, शांततेनं कर, शांततेनं प्रवास कर. हो बापा घ्या घ्या जेवा जेवा पटपट घ्या, जेवा तुम्हाला लागते तेव्हा, आता नाही बोलत काही, जेवा.
अरे गोल्या करून पाय बरं तू आईले फोन, कुठपर्यंत पोचली काय, कसे बसले, जेवले नाही जेवले. बरं बाबा ठीक आहे, करतो फोन. आणि तुम्ही जेवले? हो हो मी जेवलो. कर तू आईले फोन कर जरासा, कोणत्या गाडीत बसले काय कसे, कोण बसून दिलो, हो एकटेच बसले, कोण कोण बसले, कोण कोण चालले, कर फोन विचारपूस कर जराशी. हो हो.
शांते सकाळी सहा वाजता पोहोचन का तिथं आपल्या संगम घाटवर? सहा वाजताच पवित्र स्नान होईल मस्त आपलं सकाळी सकाळीच. आई थांब, गोल्याचा फोन येऊन राहिला, बोलून घे बोलून घे त्याच्या संग बोलून घे.
हॅलो आई.
हा बोल बोल गोल्या बोल ना. झालं जेवण? जेवण झाले?
मी बाहेर होतो आई, मित्रासंग उभं होतो आणि बाबा जेवले, घरी आलो तर बाबा म्हणते फोन लावून पाय म्हणते अ, कुठंपर्यंत पोचले, काय कोण बसून दिलं, कोण कोण चालले, कसे बसले, काय जेवले का नाही जेवले, असं विचारपूस करायला फोन लाव म्हणे, तर म्हणून लावला आई फोन.
असं त्या बाबाला नाही लावता आला का फोन मग? ते नाही लावायला पाहिजे तुले सांगतात तर.
हम्म अं, जाऊ दे ना, बोल आई. मग कोण कोण आबाजी बी येऊन राहिले का मग? आणि बसून कोण दिलं? अमरावतीवरूनच बसले ना?
हो आबाजी बी येऊन राहिले, आम्ही तिघही जण, आजी आजोबा आणि मी तर अमरावतीवरूनच बसलो, जबलपूर गाडीत बसलो, तिकीटच होती ना, आ, मामानच बसून दिलं.
असं असं मामानं गाडीत बसून दिलं का सीटाईवर?
हो आलता तुझ्या मामा एकदम सीटापर्यंत बसून दिलं. आता ह्या ह्या सीटा होय म्हणे. हे बाय माई मंदात आहे आणि आबाजीची आणि आजीची सामने आमने सामने आहे आणि माई मंदात आहे वरत मंदातली.
चांगलं झालं, चाल ठीक आहे मग. चांगलं आरामात जेवले?
हो जेवून घेतलं बा, जेवलं आणि फुरसत आता लोटलो आहे. ते आबाजी झोपले वाटते ते आबाजी. हो झोपले बापा, ते लागली त्याइले झोप. तर ठीक आहे मग, आता तू बाहेर बाहेरच राहशील काय? तर घरी बी राहशील जरासा? हम्म आराध्याले पाच जाय ना जरासा.
काय आता काय एकदम घरातच बसला राहू काय आई? आता मी ट्रॅक्टर घेऊन आलो, ट्रॅक्टर घेऊन आलो आणि हातपाय चहा घी पेलो ना गेलो जरासा, आता आलो.
हो तेच म्हटलं, कामाहून आला तर बाहेर कायले गेला, कामाहून आला तर घरी राहत जाय, पोरीले पाच जाय, तर ते स्वयंपाक करन. आणि ते आराध्या स्वयंपाक करू देन काय? आणि ते स्वयंपाक करन का आराध्याले पाहिजे चांगला आराध्याले पाच जाय, मी येत वरी तिले स्वयंपाक आरामानं करू देत जाय.
बरं बरं आई ठीक आहे. मी तुले विचारपूस करायला फोन केलो, आई बाबानं म्हणलं तर तूच मला विचारपूस करून राहिली, तूच मला धडा सांगून राहिली आई.
मग काय तर तू आहेस तसा, तुला धडाच सांगा लागते मग. बरं ठीक आहे, आता उद्या सकाळीच पोचते जबलपुरात, मग तिथून प्रयागराजची गाडी पकडा लागन.
हो आई, तिथून प्रयागराजची गाडी पकडायला. बरं ठीक आहे मग, कर आराम तू बी. गर्दी गिर्दी आहे का गाडीत?
गर्दी आहे ना, गर्दी नाही राही ना, आहे गर्दी, पण रिझर्वेशन आहे का नाही? हे रिझर्वेशन डब्बाच आहे, एका एका डब्यात एक एक जण आहे, पण तशी गर्दी तर आहे म्हणा.
ठीक आहे आई, मग चल ठेवतो.
ठेव. काय म्हणते हो शांत गोल्या? काही नाही आई, गोल्याच्या बाबानं फोन करायला लावला होता वाटते, विचारपूस कर कोण कोण गेले, कोण बसून दिलं, कसे बसले, जेवले का नाही जेवले, याच्यासाठी विचारपूस करायसाठी कुठपर्यंत पोहोचले असा म्हणत होता. हम्म तर शांती मग उद्या सकाळीच आपल्याला पवित्र स्नान भेटन काय उद्या सकाळीच? आई उद्या सकाळी हे एकदम डायरेक्ट नाही जात, उद्या सकाळीच आपण तिथं जबलपुरात पोहोचू, मग तिथून आपल्याला प्रयागराजची गाडी घ्यावा लागन. तर माहित नाही मग किती वाजता पोहोचवते ते आता.
मी पण तिथेच चाललो प्रयागराज संगम घाटवर. तुम्ही पण तिथेच चालला का?
हो दादा, आम्ही तिथंच चाललो.
अच्छा अच्छा. आणि तुम्ही कुठले?
आम्ही घाटलाडकीचे. तुम्ही तुम्ही कुठले?
मी अमरावतीचा प्रॉपर.
ठीक आहे, चांगलं झालं मग सोबती भेटले तुम्ही आम्हाला. नाही मग तिथून अजून कुठं जायचं आहे का तुम्हाला?
नाही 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 तिथून कुठं नाही, तिथून स्नान करून परत. तुम्हाला जायचं आहे का कुठे तिथून?
काही नक्की नाही दादा आमचं, पाहू वेळेवर. आता पहिले पवित्र स्नान घेवाचा उद्देश आहे आता संगम घाटवर, तर ते झालं म्हणजे मग पाहू.
ठीक आहे ठीक आहे बाई. शांता कुसुम आता बोलू नका, आता आता झोप घ्या आता जरा जरा.
अहो आम्ही म्हणतो डोळे लावून आहे तर झोपले काय, तुम्ही ऐकूनच राहिले काय?
अं, झोपलो होतो, आली होती मला एक झपकी. आ, तुमच्या आवाजानं गोष्टीनं जाग आला बटा. आता आता गोष्टी नका करू, आता आता झोपा जरा जरा.
हो बाबा ठीक आहे, झोपा तुम्ही, झोपा. आता गोष्टी नको सांगू, आता झोपा आता. आलं काय हो शांता, आलं का प्रयागराज? चाल मग बापा पटकन आता संगम घाटवर.
तुले ट्रेन मध्येच तर सांगितलं होतं कुसुम शांतानं, पहिले जबलपुरात उतरा लागते म्हणून जबलपूर आलं हे, प्रयागराज नाही आलं हे. हे पाय घड्याळमध्ये सहा वाजून तीन मिनिट झाले, सहा वाजता बरोबर जबलपूर आला. तर इथून आपल्याला प्रयागराजची गाडी घ्यावा लागते.
आई सांगितलं होतं ना तुले, किती घाई किती उतावल आली आई तुले, किती उतावल आली, तर टाइम तर लागणच ना पोहोचाले. आताच्या आताच पोहोचून जाशील का बाता झपकन? हम्म टाइम तर लागणच ना. आता तिथं झोपाच्या वेळेस तू विचारलं तर तेव्हाच तर नाही सांगितलं होतं तुले. होड कायले सांगितलं होतं तू ना मला? तो माणूस कुठं गेला होता माणूस? नाही तो आपल्या समोर प्रयागराजला येतो म्हणे ना, तो कुठं गेला तो? तोच तर म्हणतात बोलला होता, तर मग तू सांगितलीस तर नाही ना मग. हा हो का, नाही सांगितलं होतं मी तुले, मग बोलला होता तो. नाही नाही सांगितलीच नाही तू मला, राहू दे असू दे, नाही सांगितलं आता सांगितलं ना, हे जबलपूर आला आता. हा ठीक आहे मग आता पाय ना मग आता प्रयागराजची आपली गाडी कोणती होय तर विचार ना, कर ना फोन शांतुल्याले, कर ना फोन, विचार ना त्याले. हो माहित आहे मले आई, तिकीटवर लिहिलंच आहे, मला माहित आहे कोणती गाडी होय काय होय, ते तिकडे जर असं विचारलं तर माहित होऊन जाते त्या विचारपूस कक्षमध्ये. पण तरी शांतुल्या म्हणे जबलपूरले पोहोचले का फोन कर जा, तर म्हणून त्याला फोन करून सांगून देतो का बा पोहोचलो आम्ही म्हणून. हो करून दे फोन, दे सांगून त्याले, त्याले सांगून दे, विचारून घेतो तो सांगन तो कोणाला विचारा नाही लागन, करून दे फोन त्याले. हम्म हम्म हो. दादाचे बाबा घ्या हो फोन घ्या, सहा नाही वाजत तर फोन आला तुमच्या बहिणीचा.
आणते आणते ते बरं पोचले असं जबलपुरात म्हणून फोन केला. आणते.
घ्या.
हॅलो,
मी बोलून राहिली शांतुल्या, शांताबाई उठला तू का झोपूनच आहे?
उठलो उठलो बाई उठलो, बोल ना. पोचले का तुम्ही जबलपुरात?
हो हो आताच पोहोचलो, उतरलो खाली आणि तुले फोन केला. तर मग आता इथून आता गाडी पकडतो आता इथून प्रयागराजची, नाही?
हो जरासं फ्रेश व्हा, जरासं बसा, रिलॅक्स करा आणि एक घंट्यानं लागते तिथून गाडी. हम्म रिलॅक्स होते, फ्रेश होते, मस्त तोंड हात धुवा, नाश्ता पाणी करा.
हो ना शांतुल्या, हो ठीक आहे.
अन बाई आरामात जाणं झालं, आरामात निघाली रात्र मस्त. अं, जेवण खावण मस्त, झोप गीप झाली चांगली. गर्दी गिर्दी होती काय गाडीत?
होती गर्दी गर्दी नेहमी सारखी, जास्त कचाट नाही, नेहमी सारखी होते. मस्त आरामानं जेवण केलं आणि आरामानं मस्त मस्त आरामानं आम्ही झोप घेतली मस्त तिघानं बी. एक माणूस होता तोही मस्त गोष्टी सांगे, असा मस्त बोले साधू संतासारखा, तर मस्त आरामात रात्र निघाली. हो, तसा काही वांधा नाही आला.
बरं बाई, ठीक आहे मग.
हो, ठीक आहे.